मला
पदर घे, पदर घे, डोक्यावर पदर घे ना. हो, ठीक.
ओळखलात मला? होय, मी सावित्री ज्योतिबा फुले बोलते. एरवी मी बोलले नसते, पण तुम्ही माझ्या विचारांचे घोटून घोटून क्रीम केले. तुम्ही तर चक्क मला देवी बनवून फोटोमध्ये क्रीम केले. जमेल तेव्हा जमेल तसं तुम्ही माझं सोयीनुसार कौतुक करतात, पण दुःख याचेच की तुम्ही मला गृहीत धरतात. याचाच राग मी तुमच्यासमोर घोलते. होय, मी सावित्री ज्योतिबा फुले बोलते. कुरडीचा दांडा गोतास काळ, कुरडीचा दांडा गोतास काळ व्हावा. सगळ्या गोष्टी डोक्यावरून गेल्यात. जमदा वारसा सांगता, जमदा वारसा सांगता त्यात बेमान झालात असं होईल मला काय माहीत. मला कुठे पुढची दिसले होते. एका वेगळ्या जगासाठी मी शीर्षा बेगड्याबरोबर शेणही सोसले होते. तुमच्या शब्दात सांगायचे तर रात्रंदिवस खासले होते. आज मी कसले गाव गेलते. होय, मी सावित्री ज्योतिबा फुले बोलते. आम्ही तुमच्यासाठी शाळा काढली, ही कोणती उपकाराची भाषा नाही. आजच्या बाजारू समाजसेवेसारखा बेन बाजा ताशा नाही. मी विसरून गेले होते आपण कोणकोणते वीर पचवले आहेत. हल्दी मात्र तुमच्या आत्मसन्मानाने डिवसले आहेत. म्हणूनच म्हणूनच तुमच्या बैऱ्या कानी हे करण घालते. होय, मी सावित्री ज्योतिबा फुले बोलते. आज तुम्हाला काही सुद्धा सुचायचे नाही, आज तुम्हाला काही सुद्धा सुचायचे नाही. शाळा काढण्याशा काळीत आहे तुम्ही काढीत बसायचं नाही. शाळा काढण्याशा काळीत आहे तुम्ही काढीत बसायचं नाही. तुम्ही फक्त पोरं कामी असा घ्यायला पाहिजे. एखाद दुसरा विषय शोधून त्याला आधार द्यायला पाहिजे. म्हणूनच म्हणूनच तुमच्या डोळ्यामध्ये मी झणझणी अंगण घालते. होय, मी सावित्री ज्योतिबा फुले बोलते. माझी खरी लेक ती जशीच्या पुढे झुकत नाही. माझी खरी लेक ती जशीच्या पुढे झुकत नाही. ती कोणत्याही बुवाबाबाकडे आंधळपणे माता टिकीत नाही. ती कोणत्याही बुवाबाबाकडे आंधळपणे माता टिकीत नाही. आमच्याच मातीत आमच्याच लोकांकडून दुजाभाव बघावा लागला. माझा फोटो लावण्यासाठी सरकारी जी आर काढावा लागला. आपल्या सोयीचं नसलं की बिचाराकडे काना डोळा होता. समाजासाठी काही करायचं म्हटलं की आपल्या पोटात गोळा येतो. ज्योतिबाशिवाय सावित्री, सावित्रीशिवाय ज्योतिबा, एकटे दुकटे कधी नेता येणार नाही. विचारांची गोटी सुनांना लागावी. म्हणूनच लेकींनो मी तुम्हाला बोलते. होय, मी सावित्री ज्योतिबा फुले बोलते. धन्यवाद.